नमस्कार मित्रांनो, वाल्मिक कराड प्रकरण शांत होत नाही तर खोक्या भोसले हे प्रकरण सुरू झालेलं आहे. महाराष्ट्राला आणखीन काय काय बघावं लागणार आहे पुढच्या काळामध्ये, ते खरोखरच महाराष्ट्राचं कर्म जाणे. याचं कारण म्हणजे विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये राज्याच्या प्रश्नांवर चर्चा होईल, आरोप प्रत्यारोप होतील, एखादी सत्ताधाऱ्यांचे नवीन भानगडी विरोधी पक्ष शोधून काढतील वगैरे अशी अपेक्षा होती. पण गेले काही दिवस दररोज जे बघतोय, कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान, मराठी लोकांचा अपमान, म्हणजे रोज चर्चा कोणत्या ना कोणत्या तरी अपमानावर चालू आहे. आणि या सगळ्यामध्ये आपण नेमकं कशासाठी अधिवेशन घेतोय याचा विसर बहुधा विरोधकांना आणि सत्ताधारी पक्षालाही पडलेला आहे, कारण सगळी चर्चा त्याच्यावरच आहे. दोन हजार बावीस साली महाराष्ट्रात एक घोषणा सर्वत्र रूढ झाली, पन्नास खोके एकदम ओके. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोबतचे जे काही आमदार शिवसेना पक्ष स्वतःसोबत घेऊन गुवाहाटीला गेले आणि कालांतराने शिवसेना संस्थापक आणि प्रमुखांचा मुलगा म्हणून नावलौकिक, तेवढाच नावलौकिक असलेले उद्धव ठाकरे हे ठाकरे गटाचे प्रमुख म्हणून ओळखले जाऊ लागले. तेव्हापासून सातत्याने एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पन्नास खोके एकदम ओके, खोकासूर, करप्ट मॅन वगैरे अशा प्रकारच्या ते लहान मुलांच्या जे कॉमिक्स वगैरे असतात अशातल्या संकल्पना वापरायला यायला लागल्या. आणि त्याच्यामुळे खोके या शब्दाचा अर्थ कोटी, एक कोटी म्हणजे एक खोका हा सगळ्या महाराष्ट्रात रूढ झाला. शिंदेंचे समर्थक आमदार प्रत्येकी पन्नास कोटी रुपये घेऊन त्यांनी गद्दारी वगैरे केली अशा प्रकारचे आरोप सातत्याने ठाकरे गटाचे नेते, कार्यकर्ते, जे काही शिल्लक राहिलेले लोक आहेत ते करत आहेत. पण आता जे व्हिडिओ समोर येत आहेत त्याच्यामध्ये माणसांनी स्वतःचंच नाव खोक्या ठेवून घेतलेलं आहे, बहुधा कोट्यावधीची माया कमावल्यामुळे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे जे सुरेश धस, आमदार सुरेश धस सातत्याने धनंजय मुंडे आणि त्यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करत होते की कशा प्रकारे बीड जिल्ह्याचं राजकारण त्याला गुन्हेगारीकरण झालेलं आहे.
आणि या सगळ्याचे वाल्मिक कराड म्हणजे हे जे सगळं संतोष देशमुखांची हत्या ज्यांनी घडवून आणली त्यांचे आका वाल्मिक कराड आणि आकांचे आका बहुतेक धनंजय मुंडे आणि त्या आकांच्या आकांचे आका म्हणजे अजित पवार किंवा शरद पवार कोण कल्पना नाही, कारण तोपर्यंत धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीत होते ज्याचे सर्वे सर्वा शरद पवार होते. आणि स्वतः शरद पवारांनी ऑन रेकॉर्ड की धनंजय मुंडेंना किती आपण पाठीशी घातलंय हा रेकॉर्डवर आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल ते आवाज उठवत होते. पण आता सुरेश धसांचाच खास जवळचा कार्यकर्ता असलेला सतीश उर्फ खोक्या भोसले याचे व्हिडिओ प्रसिद्ध होत आहेत आणि त्याच्यामध्ये सोन्यानी मढलेला सतीश भोसले गाडीमध्ये पैशांची चळत ठेवून ते पैशाची बंडलं उडवणारा सतीश भोसले, हेलिकॉप्टरमध्ये स्वतःचे व्हिडिओ शूट करणारा, हेलिकॉप्टरमधनं व्हिडिओ शूट करणारा आणि हेलिकॉप्टरमधनं सिंघम स्टाईल वगैरे किंवा पुष्पा स्टाईल उतरताना चालतानाचा व्हिडिओ सामान्य लोकांना, अर्थात सुरेश धस यांचं म्हणणं आहे की त्यांनी त्या वृद्ध माणसाने बहुतेक महिलेची छेड काढली आणि म्हणून त्याला न्याय देण्यासाठी या सतीश भोसले यांनी त्यांना बॅटनी तुडव तुडव तुडवला होता, कोणाचे दात पाडले होते. आता त्याचे जवळचे सहकारी आरोप करतायत की त्यांनी अनेक, काहींच्या मते अनेक डझन्स, काही शे काळवीट हरिण हरिण यांची शिकार केलेली आहे आणि शिकार करून त्याचं मांस खायचं हा त्याचा छंद आहे. त्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. सुरेश धस यांनी या खोक्याला फोन करून बिलेटेड हॅपी बर्थडे केल्याचं आणि शंभर टक्के, अगदी नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के शुभेच्छा तुझ्यासोबत असल्याचं. आता याच्यात दुर्दैवाचा भाग, आपल्या सगळ्यांच्या दुर्दैवाचा भाग की धनंजय मुंडेही त्यांचं राजकीय करिअर हे सगळं भाजपातनं सुरू झालं. काही जण म्हणतायत जे आरोप धनंजय मुंडेवर केले जात आहेत किंवा त्यांच्या सहकाऱ्यांवर केलेले आहेत ती जी ती गोष्ट तशा प्रकारची प्रवृत्ती बीड जिल्ह्यात एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून आहे. धनंजय मुंडे हे त्याला लागलेलं फळ आहे, पण ते खोड आहे हे तेवढं जुनं आहे. आणि आता सुरेश धस यांच्या सहकाऱ्यांचे, तेही भाजपात आहेत, भाजपाचे आमदार आहेत आणि त्यामुळे भाजपा समर्थक लोकांना वाटतंय की भाजपने हे सगळे सहकारी आपले गोळा केलेले आहेत. त्यांचं खरं रूप समोर आल्यावर जे मूळ भाजपाचे संघ परिवाराशी जोडलेले त्याच्यापूर्वीपासनं म्हणजे डिपॉझिट जप्त होत असल्याच्या काळापासनं जनसंघ आणि भाजपाला मतदान करणारे लोक त्यांच्या मनात भाजपाबद्दल नेमके आत्ता कोणते विचार असतील सांगता येत नाही. याच्यात सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी झाली आहे की, आणि हे मला व्हिडिओच्या कमेंट्सवरनंही दिसतं की जो जातीयवादाची विषवल्ली आपल्या जाणत्या लोकांनी लावलेली आहे महाराष्ट्रात, तिचा आता विषारी वृक्ष झालेला आहे. आणि जेव्हा असं प्रकरण घडतं तेव्हा व्हिडिओ करणाऱ्याची जात की तुम्ही या जातीचे म्हणून तुम्ही या जातीवर बोलत नाही, की तुम्ही फडणवीसांचंच समर्थन करणार कारण तुम्ही ब्राह्मण जातीचे आहात म्हणून, किंवा अमुक एका जातीचे लोक म्हणणार की तुम्ही कराडाबद्दल बोलत नाही, तमुक जातीचे लोक म्हणणार तुम्ही भोसलेबद्दल बोलत नाहीत, आणखीन कोणतरी म्हणणार तुम्ही आणखीन कुठेतरी मंदिरात गेल्याबद्दल मारहाण झाली तो धनगर समाजाचा होता. म्हणजे अशा प्रकारचं प्रत्येकाची जात हा त्याचा गुन्हा ठरवण्यासाठी एक क्रायटेरिया झालेला आहे. आणि त्यामुळे या सगळ्यातनं काय बाहेर येईल माहिती नाही. पण ही गोष्ट मी पहिल्यापासून म्हणतोय, म्हणजे मी या सगळ्या विषयावर तुलनेने खूप कमी व्हिडिओ केले. याचं कारण हे प्रकरण फक्त वाल्मिक कराडपुरतं मर्यादित नाहीये. या सगळ्या भागामध्ये जो सगळा दुष्काळी भाग आहे, जिथे उद्योगधंदे नाही आहेत, तिकडे राजकारणासाठी पैसा पुरवणारे उद्योग म्हणजे वाळू उपसा करणं किंवा मग सिंचनासाठी किंवा अन्य कुठल्यासाठी जे पाणी असेल, शेतीसाठीचं पाणी ते डिस्टिलरीजसाठी, दारूच्या कंपन्यांसाठी ते पुरवणं, मग त्या भागातले सगळे डंपर असतील, बुलडोजर असतील, हे असतील सगळे तेलाच्या आणि याच्या टँकर असतील, त्याच्या लॉबी चालवणं, आणि मग सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे वसुलीचा धंदा, म्हणजे तिथले जे उद्योग, दुकानदार, व्यापारी असतील त्यांच्याकडनं वसुली करणं. ही सगळ्यात गोष्ट राज्यभर अशा गोष्टी फोफावल्या असतीलही, पण मुंबई पुण्यामध्ये या गोष्टी घर बसल्या रेट कार्डनुसार होतात. दुष्काळी जिल्ह्यात तिथेही खूप मोठ्या प्रमाणावर हिंसा होते. आणि जेव्हा हे व्हिडिओ जर खरंच आतापर्यंत लोकांना वाटलंच नव्हतं की या व्हिडिओचाही महाराष्ट्रावर काही प्रभाव होईल, कदाचित या संतोष भोसलेंच्या निर्घृण हत्येच्या व्हिडिओनी, फोटोनी, म्हणजे फोटोनी मुख्यतः जे वातावरण निर्माण झालेलं आहे, आता हे व्हिडिओ आलेले आहेत, आता याच्यानंतर आणखीन समजा चार व्हिडिओ आले तर कदाचित आपली जी जागी झालेली संवेदनशीलता आहे ती पुन्हा काय करणार आहे, असं होतंच. म्हणजे अशा प्रकारे आपण तेही विसरून जाऊ आणि मग I P एलचा थरार सुरू होईलच. मग मुंबई इंडियन्स का चेन्नई किंग्स का दिल्ली का बेंगळुरू याच्यात आपले सगळे विषय पुन्हा एकदा मार्गी लागतील आणि या विषयाची कुणी दखल घेणार नाही. पण हे कोंबडी आधी का अंड आधी असा हा प्रकार आहे. महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास त्याचा आपण नुसत्या गप्पा मारतो तो होऊ शकत नाही, कारण महाराष्ट्राच्या एका मोठ्या भागात ही जी परिस्थिती, कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं असेल की कोणी गुंडगिरी करणारे लोक असतील त्यांना मकोका लावा वगैरे, हे सगळं ठीक आहे, पण खाजगीमध्ये लोक बोलतात त्याच्या पोलीस दलाचंही जातीयकरण म्हणजे आपापल्या जातीच्या लोकांचा भरणा केल्यामुळे, आपापल्या पालकमंत्री जो जिल्ह्याचा असेल त्याच्याशी पोलिसांची लॉयल्टी असल्यामुळे, प्रशासन व्यवस्थेची अशी अवस्था झाली असल्यामुळे महाराष्ट्र यातून बाहेर कसा पडणार, कधी पडणार, पडणार का, हे प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. माझ्याकडे याचं उत्तर नाही आहे. पण जे व्हिडिओ या खोक्या भोसलेचे येत आहेत ते गंभीर आहेत. आता त्याच्यावर गुन्हे नोंद होतील, कदाचित त्याला अटक केली जाईल, मग तो जामिनावर बाहेर येईल, मग कोणतरी आरोप करेल की त्यालाही तुरुंगामध्ये फाईव्ह स्टार फॅसिलिटी जशा वाल्मिक कराडला दिल्या जात आहेत असे आरोप केले होते. खरं खोटं माहिती नाही, अर्थात ते अंजनी दमानिया यांनी केले होते. तशा प्रकारच्या गोष्टी पुरवल्या जात आहेत. मग आणखीन चार व्हिडिओ येतील आणि मग आपल्याला लक्षात येईल की हे फक्त बीडपुरतं मर्यादित नाही, कदाचित महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये हे आहे. आणि त्यामुळे आपली नेमकी भूमिका काय आहे? राजकीय हिंसाचाराचं आपण समर्थन करतो का? कारण एरवी आपण समर्थन करतो, म्हणजे अगदी शिवसेनेचे लोक, मनसेचे लोक तर उघडपणे म्हणतात की त्याला मनसे स्टाईल प्रसाद दिला, शिवसेना स्टाईल प्रसाद दिला. म्हणजे बेसिकली कायदा हातात घेऊन जे काम पोलिसांनी करणं आवश्यक आहे ते पोलिसांनी न केल्यामुळे त्यांना त्याची अद्दल घडवली आणि लोकांनाही ते आवडतं की असं काहीतरी झालं चला असाच न्याय मिळाला पाहिजे. आणि जेव्हा आपण अशा गोष्टीचं अशा प्रकारे समर्थन करतो तेव्हा मग त्याची पातळी की कुठली त्याची लक्ष्मण रेषा आहे, ती रेषा योग्य का अयोग्य हे सगळा विचार आपल्या हातात राहत नाही. म्हणून मला असं वाटतं की हे व्हिडिओ फोटो बाहेर येत आहेत आणि अजूनपर्यंत तरी आपली संवेदनशीलता मेलेली नाही आहे, जागृत आहे, तोपर्यंत या सगळ्याचा काहीतरी विचार करायला हवा. आपण या सगळ्या प्रकरणांकडे खरोखर गांभीर्याने बघणार आहोत का? का आपल्या जातीपुरतं, आपल्या पक्षापुरतं, आपल्या विचारधारेपुरतं संकुचित राहून याचा विचार करणार आहोत? आणि तसा जर आपण विचार करणार असू तर हा जो सगळा मगाच्या व्हिडिओतही म्हटलं, मुंबई, पुणे, नाशिक, आता थोडासा पालघर, रायगडमधला ठाणे, महाराष्ट्र, तिथेही अशा प्रकारची गुंडगिरी आणि असं हे आहे, पण तिथे मीडिया बऱ्यापैकी जागृत असल्यामुळे अगदी असे प्रकार उघड उघड चालत नाही, पण इथेही या सगळ्या गोष्टी आहेत. पण याच्या पलीकडचा महाराष्ट्र हा कशा प्रकारे विकासाच्या मार्गावर जाऊ शकेल याचा विचार आपल्याला करावा लागेल. कारण असंच जर राहिलं तर या ठिकाणी गुंतवणूक येणं, या ठिकाणी पायाभूत सुविधा प्रकल्प होऊनही खऱ्या अर्थाने विकास होणं हे एक स्वप्नच राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.